गोळ्या मशीनचा वापर न करता तुम्ही घरच्या घरी मस्त आईस गोला बनवू शकता आणि नाही कुठल्याही आर्टिफिशियल रंगाची गरज तुम्हाला हा गोळा बनवण्यासाठी भासणार आहे. आणि मस्त आपला हेल्दी आणि टेस्टी असा हा आईस गोला कसा करायचा ते आपण पाहूया. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण आईस गोला बनवणार आहोत. बरेचदा काय होतं ना की आपली आईस गोला खायची तर इच्छा होते, पण बाहेर बर्फ कसा वापरला असेल किंवा रंग कुठले टाकले असेल हा प्रश्न असतो. म्हणून मी तरी स्वतः बरेचदा आईस गोला खात नाही, त्याच्यामुळे घरी जनरली बनवत असते. पण आज जो आपण आईस गोला बनवला आहे ना, तिथे आपण कुठल्याही आर्टिफिशियल रंगाचा वापर नाही केला आहे, अगदी फळापासून बनवला. आणि गोला करायची तुम्हाला गरज नाही आहे, म्हणजे इथे मशीनची गरज नाही आहे. म्हणजे अगदी तुम्ही गोला म्हटल्यापेक्षा आपण आईस डिश म्हणू शकतो. तर ते आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटापट होणारी ही रेसिपी पाहूया. इथे मी टरबूजाला कट करून त्यातलं अर्ध टरबूज घेतलेलं आहे. टरबूज छान गोड आहे आणि लाल आहे. तर आपण आता याचा जो रेडवाला पोर्शन आहे ना तो काढून घेऊ. आजकाल बाहेर इतक्या वेगवेगळे पदार्थ मिळतात ना खायला, तर नॅचरली मुलांची काय आपली पण इच्छा होते असं बाहेर खायची, पण त्याच गोष्टी आपण घरी पण तयार करू शकतो. हा जो सगळा व्हाईटवाला पोर्शन आहे ना हा आपण काढून टाकायचा पूर्ण, फक्त red portion, mostly red portion घ्यायचा. थोडाफार राहिला तर काही हरकत नाही. बघू शकता हे याचं मी सगळं साल जे आहे ते अशा पद्धतीने काढून टाकले. आता आपण ना याचे छोटे छोटे पीस करून घेऊ. तर याच्यामधल्या बिया जे आहेत ते काही गरज नाही आहे काढायची, असे छोटे छोटे थोडे छोटेच करायचे, म्हणजे काय होतं ना की त्याचा रस जो आहे तो व्यवस्थित निघतो. थोडे मोठे केले तर काही मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवल्या जात नाही, म्हणून खूप मोठे मोठे नाही करून घ्यायचे. आणि याच्यामुळे काय होतं ना की आपण जेव्हा कलिंगडाचं बनवतो किंवा टरबूजाचं बनवतो तर काय होते, नॅचरल कलर त्याला येतो, म्हणजे आपल्याला वेगळा कलर टाकायची गरज नाही आणि एक फ्लेवर पण मिळतो आपल्याला टरबूजाचा. आता आपण ह्या टरबूजाच्या फोडी या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देऊ. तर जास्त असेल तर दोन बॅचमध्ये काढायच्या, गर्दी करायची नाही. आपण फोडी जास्त आहे त्याच्यामुळे मी दोन बॅचमध्ये काढणार आहे. मी एवढंच भरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप साखर घालून घेतलेली आणि अर्ध्या लिंबूचा रस. चांगला लिंबू जे आहे ते चांगलं मोठं घ्यायचं आणि ज्याच्यामध्ये चांगला रस आहे असं घ्यायचं. म्हणजे एक तो काय होतं ना की सगळं गोड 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 लागायला नको, म्हणून याच्यामध्ये असा लिंबूचा रस टाकून घ्यायचा, म्हणजे छान त्याचा जो फ्लेवर आहे तो चांगला येतो आणि खायला पण चांगलं लागतं. आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर बघू शकता मी मेझरिंग कपाने एक कप पाणी घेतलं, तर तेवढंही पाणी मी टाकून घेते त्याच्यामध्ये.
आता या रसाला आपण गाळून घेऊया. तर मिक्सरमध्ये ना चांगलं पाच मिनिट वगैरे मी ही फिरवून घेतलं. चांगलं फिरवायचं पाच एक मिनिट, म्हणजे जे पाण्याचे जे मॉलिक्युल्स आहे ना ते अगदी छोटे झाले पाहिजे असे आणि चांगले मिक्स झाले पाहिजे, म्हणून मिक्सरमध्ये चांगलं चालवून घ्यायचं आहे. थोडंसं हा पूर्ण गर खाली निघायला पाहिजे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने करून घेते, म्हणजे सगळं ज्यूस जो आहे तो आपला खाली पडून जाईल. आता राहिलेल्या कलिंगडाचा पण आपण ज्यूस काढून घेऊ. हा गोला तुम्ही शुगर फ्री पण बनवू शकता. इथे आपण जे पाण्याचं प्रमाण टाकलं ना ते थोडंसं कमी करायचं, म्हणजे अगदी अर्धा कप वगैरे टाकून घ्यायचं किंवा पाव कप टाका किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि साखर अवॉइड करायची. इथे ही पाव कप साखर घालून घेते. साखर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. आपण पहिले काढलं त्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, पाव चमचा मीठ घालून घ्यायचं, त्याच्यामुळे जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. इथे मी पाव कप पाणी घालून घेते, म्हणजे आपण त्याच्यामध्ये एक कप टाकलं आणि हे पाव कप म्हणजे टोटल पाणी जे आहे ते आपण सव्वा कप टाकलेलं आहे. आणि इथे आपल्याला लिंबू टाकायची गरज नाही, आता अर्ध लिंबू जे आहे ते सफिशियंट आहे. फक्त खूप गोड टेस्ट लागू नये म्हणून आपण याच्यामध्ये लिंबू घालून घेतलेलं. आणि हे पण मिक्सरला आपण पाच ते सहा मिनिट चांगलं फिरवून घेऊ आणि याही रसाला आपण याच्यामध्येच गाळून घेऊ. असं चांगलं फिरवून घेतल्यामुळे काय होतं की वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते व्यवस्थित चांगले असे फाईन होतात आणि चांगले बाइंड होतात एकमेकामध्ये. आणि काय होतं की आपला जो आईस गोला आहे तो मस्त असा छान सॉफ्ट होतो, असा हार्ड नाही होत, म्हणून हे चांगलं फिरवून घ्यायचं. इन केस तुमच्याकडे ब्लेंडर असेल ना तर तुम्ही हे काम ब्लेंडरच्या साहाय्याने पण करू शकता, पण मी मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलं आहे. आयदर मिक्सरमध्ये फिरवा किंवा ब्लेंडर. आता पूर्ण रस याच्यामध्ये पडू द्यायचा. मी थोडंसं पाव कप पाणी घेऊन या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेलं, सगळीकडे लागलं होतं झाकणाला वगैरे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि इथे ना थोडंसं तुम्ही टेस्ट करून बघू शकता, तुम्हाला असं वाटलं की थोडंसं लिंबू कमी झालेलं आहे किंवा आपल्याला थोडंसं गोड पाहिजे आहे तर अशा वेळेस तुम्ही थोडीशी साखर याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा लिंबू ॲड करू शकता. पण ते ॲड केल्यानंतर ना चांगलं मिक्स करायचं, आयदर ब्लेंडरच्या साहाय्याने किंवा परत मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता या रसाला तुम्हाला ज्या कंटेनरमध्ये आईस गोला सेट करायचा आहे ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तर मी या प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये हे ओतून घेतलेलं आहे. खूप वरपर्यंत नाही भरून घ्यायचं. बघा मी थोडंसं थ्री फोर्थच याच्यामध्ये टाकून घेतलं. त्याला असं टाईट झाकण लावायचं. आपला अजून रस उरलेला आहे तो एका अजून मी दुसऱ्या कंटेनरमध्ये टाकून घेते.
आणि याला पण झाकण लावून आपल्याला आता हे फ्रीझरमध्ये ठेवायचे. तो ओव्हरनाईट तुम्ही फ्रीझरमध्ये हे ठेवा, नेक्स्ट डे तुमचं जे आहे आईस गोला तो रेडी होईल. आता आपण हे फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. पुढची प्रोसिजर आपल्याला तर उद्या करायची आहे. आणि अजून एक, तुम्हाला आता आपलं तर हे सगळा नॅचरल रंग झाला, तुम्हाला अजून थोडा डार्क रंग पाहिजे असेल तर ते खायचे रंग मिळतात, त्या रंगाचे ड्रॉप तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पण जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवतो ना तेव्हाच ते टाकून घ्या त्याच्यामध्ये, नंतर नका टाकू, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतील, सगळीकडे एकसारखा रंग दिसेल. नाहीतर तुम्ही असं वरून मिक्स केलं ना तर मग ते प्रॉपर मिक्स होणार नाही. तर हे मिक्सरमध्ये फिरवायच्या वेळेसच टाकून घ्यायचे. पण मला अगदीच नॅचरल करायचं होतं त्याच्यामुळे रंग वगैरे टाकायची गरज नाही. आता याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं, हे आपण फ्रीझरमध्ये हे ठेवून देऊया. या दोन्ही डब्यांना रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर आपण बघूया उघडून. तर बघू शकता मस्त सेट झालेलं आहे. आणि तुम्ही बघा फॉईल पेपर लावला नाही ना तर असे आईस क्रिस्टल जमा होतात आणि नेमका माझा त्या दिवशी संपला होता म्हणून मी लावला नाही. आणि याच्यावरती पण थोडंसं असं आईस क्रिस्टल जमा होते. तर हा गोला तयार करायच्या आधी काय करायचं ना की थोडा वेळ बाहेर राहू द्यायचं, म्हणजे पाच मिनिट वगैरे बाहेर ठेवायचं किंवा तुम्ही नॉर्मल फ्रीजमध्ये जे आहे ते दहा ते पंधरा मिनिट ठेवू शकता आणि मगच काढायला घ्यायचं, कारण काढल्या काढल्या थोडंसं ते हार्ड असतं तर काढायला त्रास जातो. आता हा दुसरा पण डब्बा मी तुम्हाला दाखवते, बघू शकता त्याच्यामध्ये पण असंच आईस क्रिस्टल जमा झालेलं आहे आणि ते अवॉइड करण्यासाठी आपण फॉईल पेपर राहत असतो. आणि बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे, अगदी नॅचरल रंग आहे बघा. आणि जेव्हा आपल्याला नॅचरल रंग मिळत असेल तर आर्टिफिशियल कशाला घालायचा ना, थोडंसं चांगलं दिसते म्हणून दिसायला. तर आता थोडा वेळ मी याला बाहेर राहू देते आणि मग आपण गोळा कसा तयार करायचा किंवा ते कसं काढायचं ते पाहूया. तर याला पाच मिनिट झालेले आहे रेस्ट देऊन. तर त्यानंतर काय करायचं, तुमच्याकडे हा काटे चमचा असतो ना, तो काटे चमचा घ्यायचा आणि काटे चमच्याच्या साहाय्याने याला बस असं करत जायचं. बघा गंमत बघा, छान कसा तुमचा आईस गोला तयार होतो ते. बघितलं किती सोपं आणि एकदम इझी प्रोसिजर आहे ती. तर अशा पद्धतीने आपण हे काढून घेऊया आणि सहज निघते आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा किती फाईन असे हे क्रिस्टल निघत आहे. आता तुम्ही बघू शकता हा किस असा तयार झालेला आहे आणि आपण जस्ट म्हणजे आता तुम्हाला हे काठीला लावायची गरज नाही आहे. तर आपण याचा डिश गोला बनवतो आहे. तर काय करायचं ना, इथे मी ह्या दोन डिश घेतलेल्या आहे आणि जस्ट आपला हा जो किस आहे हा या डिशमध्ये द्यायचा. म्हणजे गोल्याचा जो एक आनंद आहे ना, तुम्ही अशा पद्धतीनेही घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे गोल्याची मशीन नाही आहे किंवा काठ्या नाही आहे किंवा क म्हणजे काठीला ते बरेचदा चिपकत नाही आपल्या घरी, कारण इतकं गार असतं ते, तर आपल्याला ते पटापट करणं जमत नाही कारण आपल्याला सवय नसते. तर तुम्ही अशा पद्धतीने हे डिशमध्ये टाकून पण खाऊ शकता.
हा डिश गोला पण मुलांना खूप आवडतो. आणि आपण आज जे बनवलेलं आहे ना हा किस जवळपास पाच ते सहा लोक छान असं प्लेट भरून भरून खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता आपण आपल्या डिशमध्ये कितीतरी हे आईस भरून घेतलेलं आहे आणि तरी पण बघा आपल्याकडे अजून एवढा शिल्लक आहे. म्हणजे अगदी पोट म्हणजे तुमचं मन भरेपर्यंत तुम्ही घरी हा आईस गोला खाऊ शकता. या दुसऱ्या बॉक्समध्ये पण बघा आपला भरपूर आईस आहे. आणि किंवा तुम्ही हे ठेवून पण देऊ शकता, नेक्स्ट डे खाऊ शकता, कारण दोन तीन दिवस तुम्ही हे परत फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. आणि तुम्ही बघा किती छान याचा किस तयार झालेला आहे. आणि खाऊन बघूया आपण. हम्म, मस्त लागते हे, असं वाटतंय की पटापट खाऊन घ्यावा सगळा आणि रोज रोज असाच खात राहावा. सो खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि याचा रंग पण खूप छान येतो आहे, म्हणजे अगदी फेंट कलर थोडासा आला आहे पण अगदी असा अबोलीचा कलर येतो आहे आणि मस्त दिसत आहेत अगदी. आणि गोला आहे त्याच्यामुळे गार्निशिंग करायची काही गरज नाही आहे, असाच तो छान लागतो. सो चला आम्ही पण पटापट घेतोय आता खायला, आता खूप इच्छा होते अगदी खायची. तुम्ही हीच टेक्निक वापरून वेगवेगळ्या फ्लेवरचे गोले तयार करू शकता किंवा प्लेन पण गोले तुम्ही तयार करू शकता. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.